म्हणजे एक, एक, एक नंबर आहे लाख एका महेश पहा महेंबर आहेफर महेश आपल्या चरमंडेरी फार्मवरून खरेदी केली दस्तगिरी दस्तगिरी बाई हिरापूरला चालली आता महेश एक नंबर क्वालिटीच्या खरेदी करतात ते आपल्या घोडेगाव महेश बाजारात जाफर झालं मोर झालं सगळ्या क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे अव्हेलेबल असतात आता हिरापूर बाजारात विक्रीसाठी अव्हेलेबल राहणार बाजारात विक्रीसाठी अव्हेलेबल राहणार सांगा बघू शकता शेतकरी मित्रांनो चरमंडेरी फार्म वरच्या मशी आता दोन मशी विक्रीसाठी अवेलेबल आहेत सध्या पण आताच एक जाफर मशीची विक्री झालेली मंडेरी फार्म हा बा त्यांच्या परत कान आल्या बिल्ले बा ओरिजनल दोन मुर्रा म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहेत आपल्या चरमंडेरी पामे विश्वसनीय व्यवहाराचं ठिकाण म्हणजे फार्म आहे तुम्ही म्हशी पाहा व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा काय रेट काय सांगितलं चरमंचा एक लाख चाळीसच्या एक लाख चाळीसच्या भावाने सांगितले ते दोन्ही पण

महाराष्ट्रात चेरमंडे फार्म सुद्धा क्वालिटीचा तर राहतो मित्रांनो तुम्ही चरमंडेरी फार्म व्हिडिओ बघताय एक नंबर क्वालिटीच्या मशीरमंडेरी फार्मरे अशा प्रकारे बारा तेरा मशी घेऊन जातात आपले इथून असते नाही आपल्याकडून एकच मशीने जापरनेले तर शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होईल का आपल्याकडे कमी प्रमाणात अवेलेबल आहेत तर या दोन्ही बघू तर किती वेळा त्याच्या दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा दोन्ही मशे अवेलेबल आहेत जर तुम्हाला खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्ही नक्कीच विश्वसनीय व्यापारी आहेत चेअरमन गोडेगावचे जे सोसायटीचे चेअरमन साहेब आहेत ते आणि ते त्याचबरोबर आपला पारंपरिक व्यवसाय मशीनचा व्यापार करता जर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर नक्कीच येऊन खरेदी करू शकता कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येते